भारती विद्यापीठ पोलिसांचे कौशल्यपूर्ण कामगिरी. मोका गुन्ह्यामध्ये 4 महिन्यापासून पाहिजे असलेला आरोपी शेखर ठोंबरे जेरबंद. भारती विद्यापीठ पोलीस ठाणे, गुन्हा नोंद क्रमांक 425/2025, भारतीय न्याय संहिता. या गुन्ह्यातील टोळी प्रमुख चंद्रशेखर उर्फ शेखर विठोबा ठोंबरे, वय वर्ष 28, राहणार कदमचाळ, गली नंबर 5, संतोषी माता मंदिर जवळ, संतोषनगर, कात्रज, पुणे याचा शोध घेण्याबाबत तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मोकाशी यांना माननीय वरिष्ठांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने तपास पथकाचे पोलीस अंमलदार महेश बारवकर, महेश गायकवाड, मितेश चोरमुले, सागर बोरंगे, किरण साबळे यांना मागील 4 महिन्यापासून पाहिजे असलेला ठोंबरे टोळीचा प्रमुख शेखर ठोंबरे हा प्रयेजा सिटी, SRA building, Vadgaon, Pune या ठिकाणी येणार असल्याची गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. त्याबाबत माननीय वरिष्ठांनी माहिती देऊन सदर ठिकाणी सापळा लावून नमूद आरोपी शिताफीने पकडून त्याच गुन्ह्याचे तपासी अधिकारी माननीय धन्यकुमार गोडसे सौ, सहाय्यक पोलीस आयुक्त सौ, स्वारगेट विभाग, अतिरिक्त कार्यभार, भारती विद्यापीठ विभाग, पुणे यांनी अटक केली आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सौ, पुणे शहर, माननीय रंजन कुमार शर्मा सौ, पोलीस सह आयुक्त, पुणे शहर, माननीय राजे बनसोडे सो, अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, माननीय मिलिंद मोहोते, माननीय पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2, माननीय धन्यकुमार गोडसे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे, अतिरिक्त कार्यभार, भारती विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश गायकवाड, मितेश चोरमोले, सागर बोरगे, सचिन सरपाले, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे, अभिनव चौधरी यांच्या पथकाने केली आहे.
पारस मुथा यांचा रिपोर्ट.